बालपण किती गोड असतं. छोट्या छोट्या कर्तृत्व त्या पाहून आईला किती बरं वाटतं. वडील तर आपल्या कामासाठी ऑफिसमध्ये निघून जातात, पण आई घरी असते आणि आईला हा सगळा क्षण तिला त्याचा आनंद लुटता येतो. मुलगा किती मस्ती करतो, मुलगी किती मस्ती करते, हे सगळं बघायला मिळतं. इतकुशे छोटे छोटे मुलं असे पटकन भराभर मोठे होऊन जातात आणि आपापल्या जॉबसाठी, आपापल्या कामासाठी, नोकरीसाठी किंवा लग्न होऊन इकडे भुरकिन्या उडून जातात. मग अशी वाट बघावी लागते, कधी येईल, किती दिवसांनी येणार आहेस तू, कसा आहेस, काय आहेस, कुठे आहेस, हे सगळं मग फोनवर चालतं. जर नशिबाने साथ दिली तर सोबतही राहतात, पण तरी कामानिमित्त आणि किती जसं लहानपणी आईचा पदर पकडून पकडून अशीही मागे मागे फिरणारी मुलं इतक्यात भुरकिन्या मोठे होऊन जातात आणि त्यांना आईवडिलांसाठीच वेळ नसतो. काय बोलावं, कसं बोलावं ते सुद्धा महत्त्वाचं नसतं जसं, कारण ते इतक्या आपल्या कामात बिझी होऊन जातात. आणि आई वडील ते आपले त्याच क्षणासाठी, त्याच क्षणासाठी, त्याच वेळेसाठी वाट बघतात आणि ते तिथेच असतात की आपलं छोटं मूल आपल्याशी इतकं गोड बोलायचं, ते इतकं कसं भरकीण्या मोठं होऊन गेलं आणि आपल्या नोकरीसाठी उडूनही गेलं. म्हणून आई वडील आहेत ना तोपर्यंत त्यांच्याशी बोला, वेळ काढा, त्यांना विचारा कसे आहात तुम्ही, काय लागतं का, कशी आहे तब्येत, कशी आहे, काळजी घ्या. एक वेळचे ते निघून गेलेत ना, मग नंतर कोणी नसतं विचारणारं की तू जेवण केलंस का बाळा, तू कसा आहेस बाळा, कुठे आहेस आणि इतका वेळ झाला अजून घरी नाही गेलास का, असं विचारणारं मग कोणी नसतं. म्हणून जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंत त्यांची किंमत करा. बालपण हे लक्षात ठेवताना किती छान छान आठवणी जमा असतात आणि जेव्हा आई वडील म्हातारे होतात तेव्हा त्याच आईवडिलांना बघायसाठी मुलांकडे वेळ नसतो. जेव्हा मुलं छोटे असतात तेव्हा हेच आई वडील त्यांना काय हवंय, काय नकोय, कुठे लागलं का हे बघत राहतात. जरासं काही लागलं तर त्यांचा मन, त्यांचा जीव कासावीस होऊन जातो. आणि जेव्हा आई वडील म्हातारे होऊन जातात तेव्हा हेच मुलं त्यांना विचारत देखील नाही. असं करताना त्यांना काहीच कसं का वाटत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या आई वडिलांशी आहे तोपर्यंत त्यांची किंमत करा. मग नंतर कावळ्याला घास घेतला पाहिजे ही अपेक्षा ठेवल्यापेक्षा जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत त्यांना महत्त्व द्या, त्यांची काळजी घ्या. आणि जेव्हा आपण काळजी घेऊ ना त्यातच सगळं काही आलं मग.